आपण पाहता MH 21 Marathi live Jalna. सविस्तर वृत्त असे की जिप प्रशाला अन्वा शाळेमध्ये भौतिक सुविधांची कमतरता भासत असल्यामुळे ग्रामपंचायत नवनिर्वाचित सरपंच व उपसरपंच तसेच शालेय समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य यांच्याकडे शाळेसाठी काय पर्याय शोधून भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी अशी मुख्याध्यापक श्री बाहेकर सर यांची गावकऱ्याकडे मागणी. सविस्तर वृत्त असे की आज शाळेमध्ये शाळा उघडल्यानंतर पहिला दिवस असल्यामुळे आनवा गावातील सरपंच प्रतिनिधी पुंजा सेठ सोनवणे व उपसरपंच गोविंद वडगावकर, शालेय समिती अध्यक्ष श्री सुरडकर व शालेय समिती सदस्य हे सर्व आज प्राथमिक शाळा आनवा येथे हजर होते. त्यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री भायकर सर यांनी शाळेच्या वतीने प्रतिनिधी व गावकरी व शालेय समितीचे सर्व पदाधिकारी यांना विनंती करत सांगितले की आपल्या शाळेमध्ये काही भौतिक सुविधांची कमतरता असल्यामुळे अडचणी निर्माण होत आहे, तरी आपण त्या सोडवण्यात अशी मागणी शाळेच्या वतीने करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने शाळेचे इलेक्ट्रिक मीटर बिल भरले असून सुद्धा कट केले, नवीन मीटरसाठी कोटेशन भरा. नंबर 2, शाळेला मागच्या नदी साईडकडून संरक्षण भिंत नाही तर लवकरात लवकर बांधण्यात यावी. तसेच शाळेच्या मागच्या आवारात गुरेढोरे बांधण्यात त्यामुळे घाणीचे साम्राज्य असून मच्छराचे प्रमाण वाढले आहे व आजारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासाठी मुलांसाठी पाण्याचे कनेक्शन देण्यात यावे अशी विविध मागण्या गावकरी व समिती यांच्याकडे करण्यात आल्या. मुख्याध्यापक श्री भायकर सरांनी सविस्तर माहिती व मागणी या सर्वांकडे मागितल्या. धन्यवाद.
लाईट नाही, शाळेचं थकीत वीज बिलाचा भरणा केला असून सुद्धा शाळेचे मीटर काढून दिलेले आहे आणि नवीन मीटर भरण्यासाठी ऑफिसकडून वारंवार सांगितले जात आहे. तसेच शाळेमध्ये पाण्याची सुविधा आणि शाळेला प्रवेशद्वार यासुद्धा भौतिक सुविधांची नितांत गरज आहे. याशिवाय शालेय परिसरामध्ये जे आजूबाजूचे नागरिक आपली गुरेढोरे बांधतात त्यांनीसुद्धा गुरेढोरे बांधू नये अशी आम्ही शाळेतर्फे त्यांना विनंती करतो. तसेच सर्व ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना, मान्यवरांना सर्वांना विनंती करतो की त्यांनी CCTV सहित सर्व भौतिक सुविधा शाळेसाठी पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करावा. धन्यवाद.